राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण जे काही रासायनिक खतं एस आर कल्चरमध्ये टाकून भरपूर शेतकरी जमिनीतून सोडतायत आणि देतायत बुवा, आणि त्यांना रिझल्टही चांगले भेटतायत. आता याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की बुवा रासायनिक खतं कधी जीवाणूंमध्ये टाकले तर जीवाणू मरतात बुवा. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्यावर बारीक सुरीक अभ्यास अनुभव पूर्ण घेतलेला आहे. आपण जोपर्यंत स्वतः करत नाही तोपर्यंत आपण इतर शेतकऱ्यांपर्यंत हे सांगत पण नाही आहे. आपण ज्या वेळेला जीवाणू कल्चर बनवतो, अगोदर आपण तयार कल्चरमध्ये टाकत होतो, तर त्यामुळे काही जीवाणू मरत असतील बुवा, मरत पण असतील, त्यात काही शंका नाही आहे. पण आता समजा त्यानंतर आपण ते तीन दिवसानंतर सोडत होतो. पण शेतकरी मित्रांनो, मोठा प्रश्न असा आहे की ज्या वेळेला आपण रासायनिक खतं जमिनीतून देतो, ते जमिनीमध्ये दिल्यानंतर जीवाणूमार्फतच पिकांना लागू पडतात. आता समजा आपण रासायनिक खत दिलं, हे डायरेक्ट लागू न पडता जीवाणू ते खातील, त्यानंतर ते पिकांना लागू पडतात. जीवाणूंमार्फत मुळ्यांपर्यंत ते जातात आणि ते लागू पडतं. तर याच्यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जर जीवाणू ते खत खाऊन पिकांना अवेलेबल करून देत असतील तर मग जीवाणूंमध्ये आपण रासायनिक खत टाकलं तर ते जीवाणू कुठं मरणार आहेत बुवा, असं मलाही प्रश्न पडतो केव्हा केव्हा. त्याच्यासाठी मी काय नवीन अजून प्रयोग केला की बुवा सुरुवातीला दोनशे लिटर पाणी घ्यायचं, त्यामध्ये दोनशे M L S R culture टाकून द्यायचं. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला दहा किलो रासायनिक खत कोणतंही डी ए पी असेल, दहा सव्वीस असेल, पोटॅश असेल, युरिया असेल, हे पण त्याच वेळेला टाकून द्यायचे आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या बॅरलमध्ये पण तसाच प्रयोग केला, त्यामध्ये पाणी टाकलं, गूळ टाकला आणि रासायनिक खतं टाकून दिले, त्यामध्ये एस आर कल्चर टाकलं नाही. तर ज्या याच्यात एस आर कल्चर टाकलेलं होतं, सकाळी टाकल्यानंतर संध्याकाळपर्यंत त्याच्यात प्रक्रिया सुरू होऊन गेलेली होती आणि जे पाण्यामध्ये टाकलेलं होतं त्याच्यात काही एक झालेलं नव्हतं. तर शेतकरी मित्रांनो, जर जीवाणू मेले असते तर प्रक्रिया झालीच नसती. अजून विशेष म्हणजे ते ज्यामध्ये आपण एस आर कल्चर टाकलेलं होतं ते चोवीस तासात चांगल्यापैकी मल्टिप्लाय झालं. त्याच्यानंतर आपण जमिनीतून दिलं, छत्तीस तासानंतर आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट भेटले. त्याच्यानंतर आपण शेतकऱ्यांना सांगितलं. शेतकरी मित्रांनो, आता भरपूर शेतकरी एस आर कल्चरमध्ये रासायनिक खतं देऊन आपलं उत्पन्न घेत आहेत. काही नवीन शेतकरी आहेत, त्यांनाही आपण तसं सांगितलेलं आहे. त्यांचेही आपल्याला आता फोनवर माहितगिरी भेटते की बुवा चांगले परिणाम भेटतोय असं. तर याचे महत्त्वाचे कारण की जे जमिनीत आपण खतं देतो ते किती लागू पडतात हे आपल्याला पण माहिती नाही आहे. अंदाजे इतकं लागतं तितकं लागतं सांगून मोकळे होऊन जातो आपण. पण शेतकरी मित्रांनो, आपण बॅरलमध्ये <clears throat> जे आपण कृत्रिम जीवाणू बनवतो त्यामध्ये टाकलं तर ते जीवाणू ते खतं खातील आणि ज्या वेळेला आपण ते जमिनीतून देऊ त्या वेळेला अवेलेबल फॉर्ममध्ये पिकांना लागू पडतंय. याच्यावरून ज्या लोकांना शंका असेल त्यांनी सुद्धा हे प्रत्यक्ष करून पाहावे, कारण भरपूर शेतकरी करतायत आता आणि याचे रिझल्टही भेटत आहेत. अगर आपल्याला म्हणा किंवा शेतकऱ्यांना रिझल्ट भेटले नसते तर असं तयार बी केलं नसतं आणि कोणी दिलं बी नसतं किंवा हे जो आपण सांगतो याला तथ्य बी राहिलं नसतं. पण शेतकरी मित्रांनो, आपण जे अनुभव घेत घेऊनच सांगत सांगितलेलं असतं त्याच्यामुळे नवीन शेतकरी आता विश्वास ठेवून वापर करतायत आणि त्यांनाही चांगले रिझल्ट भेटतायत. काही शेतकरी बारा एकसष्ट तेरा झिरो पंचेचाळीस हे पण टाकतात. पण शेतकरी मित्रांनो, शक्यतो खर्च कमी करायचा असेल आपल्याला तर हे जो मी जाड खतं म्हणतोय दहा सव्वीस डी ए पी हे कधी दिलं तर हे ऑलरेडी आपण बॉन्डिंग तोडून देतोय. म्हणजे याचा अर्थ की बा आपण जीवाणूंना इथे खाद्य देऊन देतोय, त्याच्यामुळे ते जमिनीत गेल्यानंतर जसं तेरा झिरो पंचेचाळीस हे जे कसं कामं करतायत तसंच आपले डी ए पी दहा सव्वीस पोटॅश हे पण तसंच काम करताय. तर त्यामुळे व्यतिरिक्त खर्च कर न करता हे जाड खतं द्यावे आणि जमिनीची जीवाणूंमार्फत जमीन सुपीक करावी, हे आपलं आलेले अनुभव आहेत. आता प्रत्येकाला आज हे अनुभव चांगले वाटतील असं नाही आहे, कारण कसं असतं कोणाला वेगळे अनुभव आलेले असतात किंवा त्यांचं मत वेगळं असतं. आपण कितीही सांगितलं पटत नाही, पण शक्यतो स्वतः थोडासा क्षेत्रावर थोड्याशा कल्चरमध्ये बनवून वापर करायला काही अडचण नाही आहे. आणि याचे परिणाम भेटले नसते तर आपण लोकांचे टाईमपास करून घेतला नसता आणि लोकांचा रिकामा टाईमपास करून आपल्याला काय भेटणार आहे. त्यामुळे प्रत्यक्षात आपण स्वतः अनुभव घेणे, त्यानंतर नाही रिझल्ट भेटले तसंही सांगून देणे, आपण जे नवीन समजा कोणाला विरोध असतो तर त्यानं स्पष्ट सांगावं की मी करून पाहिलेलं आहे, त्याच्यानंतर मला रिझल्ट भेटले नाही आहे किंवा ते तयार झालं नाही आहे, तर त्याच्यावर आपण अनुभवातून त्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन बी करू. आता प्रत्येक गोष्टीला बाकी चांगले म्हणतात, बाकी वाईट म्हणतात, त्याला काही तथ्य राहत नाही. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणावं, जे वाईट आहे त्याला वाईट म्हणावं. असं कधी होत असेल तर शेतकरी पुढे जाणार आहे. आणि रासायनिक वरचा खर्च कमी करून काही कालांतरानं किंवा काही वर्षानंतर आपण रसायनमुक्त होऊ शकतो आहे, यात काही शंका राहणार नाही. जमिनीमध्ये जे काळी कचरा आहे त्याच्यावर भर देणे महत्त्वाचे आहे, सर्वात महत्त्वाचे आहे. आणि ज्या वेळेला आपण जमिनीमध्ये काळी कचरा गाडू त्या वेळेला रसायनमुक्त होणार आहेत. आणि जोपर्यंत काळी कचरा नाही गाडणार तोपर्यंत आपल्याला दहा वीस टक्के पंचवीस टक्क्यापर्यंत रासायनिक खतं द्यावं लागणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपणही आजपासून ज्यांनी ज्यांच्या मनात शंका आहे की जीवाणू मरतील त्यांनी दोन चार पाच लिटरमध्ये थोडं प्रयोग करून अनुभव घ्यावा. विशेष म्हणजे हे जो आपण द्रावण बनवलेलं असतं, दहा सव्वीस असेल, काही मट खत असेल, याचीही तुम्ही एका पंपामध्ये शंभर एम एल घेऊन फवारणी केली, फक्त एका पंपामध्ये आणि थोडीशी जागावर फवारणी केली तरी तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसतात. याच्यावरून आपल्याला चांगला अनुभव येईल आणि आपणही वापर करणार असं वाटतंय. धन्यवाद.